योजना चांगली म्हणून त्यांच्या पोटात दुखतंय, Prafull Patel यांचा सुप्रिया Sule यांना टोला. सरकारची लाडकी बहीण योजना ही चांगली असल्यामुळेच विरोधकांच्या पोटात दुखती झाली आहे, अशा शब्दांत अजित पवार गटाचे खासदार Prafull Patel यांनी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया Sule यांना टोला लगावला आहे. ही योजना कायमस्वरूपी असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
लाडकी बहीण एवढी सुंदर योजना असून सुद्धा विरोधक त्यांच्यावर मोठी टीका करत आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आले तर लवकर पैसे काढा, नाहीतर सरकार पैसे परत घेणार, अशी खोचक टीका सुप्रिया Sule यांनी केली.
ज्यांना पोटदुखी झाली असेल तेच अशी आमच्या चांगली योजनाची टीका करतात. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी योजना आहे. ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे यशस्वी करून दाखवू, ही आमची खात्री आहे, आमचा वादा आहे, अजितदादांचा वादा आहे. मी एवढंच म्हणेल की जे काही योजना लोकांना दिली आहे ते चांगली योजना आहे. फक्त आमच्या लाडकी बहीणच नव्हे, शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहे, तरुणांच्यासाठी, आमच्या लाडक्या भावांच्यासाठी योजना आहे आणि एकंदर महाराष्ट्राचा समतोल विकास झाला पाहिजे त्यासाठी सुद्धा मागच्या बजेटमध्ये बिलकुल त्याच्यामध्ये काळजी घेतली गेली आहे. मला आमच्या विरोधकांना एवढंच म्हणायचं आहे की ठीक आहे, टीका करणं हे तुमच्या काम आहे, पण महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, महाराष्ट्राची वाटचालमध्ये सगळ्यांनी साथ दिला पाहिजे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.